नमस्कार, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर ही trending मध्ये चालणारी वूलनच्या rangoliसाठी कोणकोणतं मटेरियल लागतं, ते कसं बनवावं लागतं, त्याची नावे काय आहे, याचे खूप प्रश्न पडतात. तर चला बघूया आज माझ्या या व्हिडिओमध्ये. सर्वात आधी मी पॅन्ट पीस घेतलेला आहे, जो मार्केटमध्ये तुम्हाला मीटरने मिळून जाईल आणि त्यावर मी असे पॅचेस करून घेतलेले आहे छानपैकी. आता आपल्याला या पट्टीला कट करायचं आहे. तर सर्वात आधी मी कट करते. जेव्हा तुम्ही पॅचेस टाकले तेव्हा तुम्ही मोजपट्टीचा वापर करू शकता. तर आता आपल्याला यावर छान असं वर्क करायचं आहे. दारामध्ये टाकण्यासाठी आपण उंबरठाच्या तिथे जे टाकतो ते आपल्याला बनवायचं आहे. तर सर्वात आधी ग्लूगन मेन आहे आणि ही आहे फरची वूलन, ही मार्केटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला जिथे जिथे जे जे डिझाईन तयार करायची आहे तिथे आपल्याला चिपकून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी मी पूर्ण चारी बाजूला याला लावून घेते. आता आपलं हे लावून झालेलं आहे. तर आता जे पॅचेस पाडलेले आहे त्याच्या व्यवस्थित काठाने म्हणजे जी डिझाईन आखलेली आहे त्यावर आता आपण ग्रीन कलर लावून घेऊ. कलर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार वापरू शकता. ही छोटीशी दारामध्ये टाकण्याची जी आडवा आपण टाकतो त्यासाठी वापरलेली आहे. त्यानंतर गोल पॅचेस जे चौकोनी पॅचेस केले होते त्यामध्ये आता मी या ऑरेंज कलरचा यूज केलेला आहे. त्यानंतर पुन्हा मला दुहेरीमध्ये त्याला करायचं होतं तर मी दुहेरीमध्ये करून घेतलं. त्यानंतर आतमध्ये कत्था कलर वापरायचा आहे, तर थोडा गोल राऊंड सोडून त्याला कत्थ बनवायचं आहे आपल्याला छान असं. आणि मधात राऊंडमध्ये मी येलो कलर यूज करत आहे. त्यानंतर आता साईडमध्ये सुद्धा येलो कलरचे दोन राऊंड घ्यायचे आहे आणि दोन राऊंड झाल्यानंतर आता जे मधात राहिलेलं आहे तेथे आपण बदामी कलर यूज करू. तर अशा पद्धतीने आपलं पायदान तयार झालेलं आहे. अशा सोप्या पद्धतीने तुम्हाला माझं पायदान लक्षात आलं का मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही प्रॉब्लेम असेल तेही मला कमेंटमध्ये सांगा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये तेही नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून अशा विविध डिझाईन तुम्हाला सोप्या पद्धतीने शिकायला मिळेल. आणि लाईक करायला तर विसरूच नका. पुन्हा भेटूया नवीन काहीतरी डिझाईनसोबत.